या वाढदिवसानिमित्त इथं हजर असलेले सर्वच आमचे पाहुणे रवींद्रजी जयस्वाल सर, तसेच जनार्दनजी गायकवाड सर, तसेच या कार्यक्रमाला इथं उपस्थित असलेले आज हिरेन आणि नवसागर सरांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले महिला असो, शेतकरी असो, कष्टकरी असो, कामगार असो, प्रत्येकांचा आवाज उठवणारे, प्रत्येकांसाठी धावून येणारे भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय Vinodji Nathe sir हे सुद्धा इथे उपस्थित आहे. आणि तसेच ममताताई यांचा संपूर्ण परिवार सर्व या कार्यक्रमाला उपस्थित आहे. या सर्वांचा आम्ही मानव सेवा केअर सेंटर वृद्धाश्रमातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आता आमचे नाटे सर, जनार्दन सर आणि जयस्वाल सर हे सरांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी स्वागत करायचं आहे. शाल पुष्प देऊन हिरेन आणि सरांचं दोघाही बर्थडे बॉयचं इथे स्वागत होत आहे. ममताताईंनी इथे स्टेजवर यायचं आहे. ममताताईंनी स्टेजवर यायचं आहे. ताई वर जा, जा वर जा. टाळ्याच्या गजरात दोघांचं स्वागत. संचालिका ललिताताई आणि नवसागर सर हे हिरणचं ट्रॉफी देऊन इथे सत्कार करण्यात येत आहे त्याचा, त्या दोघांनीही ते सत्कार करायचा आहे. ममताताई आणि जयस्वाल सर. तसेच हिरेनचं सुद्धा स्वागत करण्यात येत आहे. भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष Vinodji Nathe sir हे हिरेनचं हिरेन याचं स्वागत करते. Thank you.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, तसेच या मानवसेवा वृद्धाश्रमातील सर्व वृद्ध आणि आज ज्यांचा इथे वाढदिवस आहे, एक हिरेन रवींद्र जयस्वाल आणि या आश्रमाचे संस्थापक अध्यक्ष नवसागर सर, म्हणजे काय होतंय, एक दाता आणि एक कर्ता. बघा, आज या ठिकाणी योग असा आहे, एक दाता आहे जयस्वाल परिवार या वृद्धाश्रमाचं दातृत्व करताय आणि एक कर्ता या शंभर वृद्धांचा मायबाप होऊन आज त्यांची चौदा वर्षापासून जोपासना करताय. म्हणजे इथं कर्ताही महत्वाचा आहे, करेल कोण? आपण नेहमी म्हणतो वृद्धाश्रम असावे, कोण म्हणतं नसावे, ह्या टीका टिप्पण्या भाषणं हे सगळंच करतात, परंतु स्वतः पुढे होऊन ह्या शरीराने जीर्ण झालेल्या वृद्धांची, या अनाथांची सेवा कोण करतंय? त्यामुळे कर्ता सुद्धा महत्वाचा आहे. कर्त्यासाठी टाळ्या वाजवा. आणि ज्यावेळेस हे असे आश्रम चालवायचे, या वृद्धांची सेवा करायची आहे, त्यावेळेस त्याला दाते पण लाग लागतात, म्हणून या दातृत्वासाठी पण टाळ्या वाजवा. ह्या दोघाही व्यक्तींना मी जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नवसागर सर गेली चौदा वर्ष इथे सेवा करताय. मी बघतो गेली वर्ष दोन वर्षापासून आमची खूप चांगली मैत्री आहे आणि मी इथं जेव्हा जेव्हा येतो त्या त्यावेळेस मला त्यांच्या डोळ्यामध्ये एक अश्रू मात्र दिसले, कायम एक खंत की मी ह्या आश्रमामध्ये सेवा करत असताना इथं जवळजवळ सत्याऐंशी वृद्ध आहे आणि तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता, वेबसाईटवर तीनशे पेक्षा जास्त वृद्ध इथे वेटिंगला आहे. कशासाठी त्यांना इथे जागा पाहिजे? प्रत्येक वेळेस मी इथं आलो असेल, कुणीतरी दिनदुबळ्या सागा सारखा दारात उभा असतो की माझ्या आईला इथं ऍडमिशन द्या, माझ्या वडिलांना द्या. कुणीतरी रस्त्याने एक अनाथ येतो, त्याला इथं आणायचं असतं, पण जागा कुठे आहे? आणि मग त्यांच्या पुढे मोठा प्रश्न आहे या आश्रमासाठी जागा विकत घेणे, आणि त्यासाठी गेले अनेक वर्षापासून ते प्रयत्न करताय, परंतु त्यांना यश येत नाहीये. काय होतं, सरकार सुद्धा वेगवेगळ्या घोषणा करतं, आव्हानं करतं, पण पूर्ण काय कोणी करत नाही. त्यामध्ये अडथळे किती आहे. म्हणून मी या माध्यमातून सांगेल की या जयस्वाल परिवाराचा आदर्श घेऊन महाराष्ट्रातील तमाम परिवारांनी दान करावं. एक आपल्या मुखातला एक घास या वृद्धांच्या मुखात घालावा, आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण त्यांच्याबरोबर शेअर करावे. आपण ज्यावेळेस हे सर्व करणार आहे त्यावेळेस हे असे वृद्धाश्रम चालणार आहे. आणि म्हणून मी त्यांचं एक स्वप्न या ठिकाणी अधुरं आहे. मी दुपारी त्यांच्याशी बोलताना त्यांनी व्यक्त केलं, मागच्या वाढदिवसाला त्यांनी ठरवलं होतं की आपला वाढदिवस नव्या स्वतःच्या इमारत असलेल्या वृद्धाश्रमात आपण साजरा करू, आणि त्यात मात्र अपयश आलं. पण सर, मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हेच एक सांगेन की पुढच्या वर्षी तुमचा वाढदिवस ह्या मानवसेवा वृद्धाश्रमाच्या स्वतःच्या इमारतीमध्ये होईल.
काय आहे आपण बघा, एखाद्या मुलाला दत्तक घेऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवून त्याचा मायबाप सहज होता येतो, परंतु एखाद्या जीर्ण शरीराने जीर्ण झालेल्या वृद्धाचा लेक नाही होता येतो. आपण बघतो आज सगळीकडे जी विभक्त कुटुंब पद्धत सर आली ना, त्याच्यामध्ये काय झालंय, आता दोघंही पती पत्नी कामाला जात आहे, ही महागाई, आणि मग दोघांनी कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही, दोघांनी कमवलं पाहिजे. मग घरातल्या वृद्धांकडे लक्ष देईल कोण? मग त्यांना दुपारी अचानक ठसका लागला, पाणी पाहिजे, औषध पाहिजे, करेल कोण? आणि मग त्यासाठी सुद्धा वृद्धाश्रमांची गरज आहे. काही आपल्या मुलांना शिकवलं, मुलं खूप मोठी गेली, युरोप, अमेरिका, इंग्लंड तिकडे पाठवली, आणि नंतर मात्र त्यांच्या देखरेखीसाठी त्यांना वेळ नाही. ते म्हणतात आता आम्ही आलो काय ते जिवंत होणार आहे का, घ्या उरकून, म्हणजे दहाव्याला सुद्धा येत नाही. आता मागे आपण तो हिरो पाहिला, स्वतःच्या घरामध्ये तीन चार दिवस मरून पडला तरी कोणाला कळालं नाही. जेव्हा आजूबाजूवाल्यांना दुर्गंधी सुटली त्यांनी पोलिसांना कळवलं आणि पोलिसामार्फत त्या हिरो असलेल्या हिरोच्या मुलाला कळवलं की बाबा तुझा बाप मरून पडलाय म्हणून. ही वेळ कोणावरही येऊ नये, ह्या देशातला कुठला वृद्धावर येऊ नये. मी या माध्यमातून एक तुमचं आपल्या वृद्धाश्रमाचं प्रपोजल घेऊन आपण माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटू की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही अशा वृद्धांसाठी काय तरतुदी केल्या, कोणाला तुम्ही बसचं तिकीट फुकट दिलं, कोणाला काय केलं, अरे पण यांना घर द्या ना, यांना राहायला एक आपण चांगलं शेल्टर देऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस सरकारने वृद्धाश्रम सुरू केली त्यातली निम्म्याहून जास्त तर बंद पडली, नंतर बाकीच्यांचं काय झालं, सगळ्यांना न्याते. आज माझ्या माहितीमध्ये महाराष्ट्रामध्ये मानव सेवा वृद्धाश्रमासारखा वृद्धाश्रम नाही. मी स्वतः इथे येऊन बघतो, सकाळची नाश्त्याची सोय असेल, दुपारी जेवणाची सोय असेल, संध्याकाळची जेवणाची सोय असेल, इथं असलेला स्टाफ तो एक कुटुंबासारखा त्यांच्यावर प्रेम करतो. मला जेव्हा मी इथे येतो तेव्हा वाटतं अरे एका एका वेगळ्या एका मोठ्या परिवारात गेल्यासारखं वाटतं. इथं कोणी तुझा भाव करत नाही, अतिशय त्यांना जीव लावता. आणि सर, आज हा वाढदिवस नाही आहे, हा जन्म उत्सव सोहळा आहे. वाढदिवस ही सर्वसाधारण माणसांचे होतात, सोहळे आणि उत्सव हे अशा महापुरुषांचे होतात. मानवसेवा वृद्धाश्रमातील जे वृद्ध आहे त्या वृद्धांचे आशीर्वाद तर सर आहेच तुम्हाला, परंतु जे आबाल वृद्ध आता आपल्याला ऐकत असतील महाराष्ट्रातून कुठूनही, आणि त्यांच्या घरामध्ये कोणाचं तरी दुःख असेल, मुलाने मुलीने कुठेतरी त्यांचं मन दुखवलं असेल, अशा प्रत्येक वृद्धा वृद्धाकडनं तुम्हाला तुमच्या उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आयुष्यवंत व्हा, आमच्या आयुष्यातील आयुष्य तुम्हाला लाभो. असं म्हणतात, लाख मेले तर चालतील, लाखाचा पोशिंदा नाही मेला पाहिजे. आप जीवो हजारो साल, हर साल के दिन हो.
हजार. ह्याच मी यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. भूमिपुत्र फाउंडेशन आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, कामगार, शोषित, पीडित सर्वच नागरिकाकडनं तुम्हाला जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण औक्षवंत व्हा, खूप मोठे व्हा. तुमच्या असून अशीच वृद्धांची महाराष्ट्रभर सेवा घडो आणि आम्हाला आयुष्यभर प्रेम मिळत राहतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.